आर्यारवी एंटरटेनमेंटचा दुसरा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लघुपट पुरस्कार वितरण सोहळा मुंबई येथे सिने नाट्य क्षेत्रातील तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रसिद्ध विनोदी अभिनेते विजय पाटकर, ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे आणि कुटुंब रंगलय काव्याचे सादरकर्ते प्राध्यापक विसुभाऊ बापट यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि श्री गणेश, श्री नटराज आणि शिवप्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने झाली. आर्यारवी एंटरटेनमेंटचे महेश्वर तेटांबे यांनी सोहळ्याचे प्रास्ताविक केले. लघुपट महोत्सव आयोजित करणे आणि ते यशस्वी करून दाखवणे हे खूप मोठं जिकिरीचे काम असून महेश्वर तेटांबे आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून करतो आहे हे विशेष आहे, असे मत विजय पाटकर यांनी मांडले. विसुभाऊ बापट यांनी आपल्या भाषणातून लघुपट महोत्सवात दीर्घकाळ कार्यरत असणाऱ्या महनीय व्यक्तींना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करून महेश्वर तेटांबे यांनी एक अलौकिकता प्राप्त केली आहे असे मत मांडले. त्याचबरोबर प्रसिद्ध ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे यांनी आपल्या काव्यमय शैलीत जय जय महाराष्ट्र माझा हे अजरामर गीत आणि उंच माझा झोका हे काव्य गाऊन रसिक प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. या प्रसंगी प्रसिद्ध अभिनेत्री सिद्धी कामत, गीता कुडाळकर, प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक अनिल सुतार, प्रसिद्ध वादक अभिनेते डॉक्टर किशोर खुशाले, जनजागृती सेवा संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर, समाजसेवक एन.डी. खान, प्रसिद्ध समाजसेवक अभिनेते खलील शिरगावकर, फिल्म क्रॉफ्ट प्रोडक्शनचे सरचिटणीस दिलीप दळवी, आपलं नवे शहर या दैनिकाचे उपसंपादक राजेंद्र खरत, समाजसेवक संजय सावंत, मदनभाऊ डापसे, ॲडव्होकेट सुनील शिर्के, शिर्के फाउंडेशन आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना मान्यवरांच्या हस्ते समाजभूषण, कलाभूषण, रंगकर्मी पुरस्कार प्रदान करण्यात आले. आयोजक अनंत सुतार यांनी लघुपट स्पर्धेचा निकाल जाहीर केला. या निकालात दीपक पवार यांच्या चोरी प्रथम विजेता, रोख रक्कम 25,000, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह. सुहास कर्णेकर यांचा पनाह द्वितीय विजेता, रोख रक्कम 15,000, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह. श्रवण दंडवते यांच्या पिरॅमिड तृतीय विजेता, रोख रक्कम 10,000, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह. दत्तात्रय तिटकारे यांच्या वनवा उत्तेजनार्थ विजेता, रोख रक्कम 5,000, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह. आणि आनंद खाडे यांच्या बाप विशेष परीक्षक विजेता, रोख रक्कम 2500, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. त्याचबरोबर सिनेसृष्टीत अलौकिक कार्य करणाऱ्या श्री सत्यवान तेटांबे, रमेश साळगावकर, हरिश्चंद्र भंडारे आणि अचला पांचाळ यांना प्रसिद्ध ज्येष्ठ कवी यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक विलास बाळा चौकेकर यांनी आपल्या निखळ वाणीने करून रसिकांची वाहवा मिळवली. तर या सोहळ्यासाठी प्रसिद्ध समाजसेवक आणि ग्राफिक डिझायनर मनीष भटकर यांनी विशेष मेहनत घेऊन आपलं मोलाचं योगदान दिले. अभिनेता सुरेश डाळे आणि अभिनेत्री लक्ष्मी मनीष गुप्ता यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. शिरोडकर हायस्कूल 1988 दुपार अधिवेशनच्या मित्र परिवार यांनी देवेंद्र पेडणेकर, सुरेश गुरव आणि संदीप चव्हाण यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यास मदत केली. हा दुसरा लघुपट महोत्सव यशस्वी करण्यासाठी रवी मोरे, उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँकेचे मॅनेजर अनिकेत गावडे, अभिनेत्री प्रणाली निमजे, सुनील पाटेकर, प्रसिद्ध दिग्दर्शक अनंत सुतार, सिनेरामा प्रोडक्शनचे राम माळी, तेजस माळी, कवी विलास देवळेकर, शशिकांत सावंत, किशोर चौकेकर, दिग्दर्शक गणेश तळेकर, गणेश नर, दिलीप शेडगे, दत्ता खंडारे यांनी सहकार्य केले आणि जनगणमन या राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
गडगडणाऱ्या नभा अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना गंगा गोदावरी, एकपणाचे भरते पाणी मातीच्या गागरी, भीमतडीच्या तटानाया तटानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. म्हणजे तेटांबे साहेबांचा सत्कार होताना हे सगळं होणं आवश्यक होतं. अनेक वेळा शिवसेना प्रमुखांच्या बरोबर या माणसांनी रात्री काढलेले आहेत, दिवस काढलेले आहेत. एकदम जवळची अशी खास माणसं होती शिवसेना प्रमुखांची.